श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला स्वामींनी सांगितलेले काही महत्त्वपूर्ण उपदेश सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांना नेहमी म्हणायचे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थाचे हे वचन भक्तांना आत्मविश्वास आणि धैर्य देते. कोणत्याही संकटाला न घाबरता, न डगमगता त्या संकटावर धैर्याने मात करणे, कारण स्वामी समर्थ आपल्यासोबत आहे. स्वामी म्हणायचे की नेहमी आनंदी राहा आणि समाधानाने जगा. अतिइच्छा आणि कोणत्याही गोष्टीचा लोभ टाळा. जीवनात आनंदी राहिल्याने जीवन आनंददायक आणि शांत होते. स्वामी नेहमी म्हणायचे की कर्तव्य पार पाडा, फळाची अपेक्षा करू नका, निस्वार्थ सेवा करा आणि नेहमी चांगले कर्म करत राहा, कारण परमेश्वर तुमच्या कष्टाचे फळ योग्य वेळी नक्कीच देईल. तर मित्रांनो, जीवनात नेहमी खरे बोलावे आणि न्यायाचे पालन करावे. खोटेपणा, कपट आणि अन्याय टाळा. गुरुभक्ती आणि श्रद्धा म्हणजेच गुरुवर निस्वार्थ श्रद्धा आणि त्यांच्या शिकवणीचे पालन करा. गुरु हे जीवनातील मार्गदर्शक असतात. तर नेहमी मन शांत ठेवा आणि मोह, वासना, राग यांच्यावर विजय मिळवा. स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवल्याने आत्मिक प्रगती होते. तर मित्रांनो, स्वामी नेहमी म्हणायचे की जगात शक्य तितक्या लोकांना मदत करा. मनात कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता एखाद्या व्यक्तीला निर्मळ मनाने केलेली मदत किंवा दान करा. यामुळे चांगले संस्कार आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. तर मित्रांनो, गुरुमाऊली म्हणायचे की स्मरण करा. नामस्मरण हेच तारक मंत्र आहे. भगवंताचे नामस्मरण केल्यामुळे किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र सातत्याने जपल्याने सर्व संकटांवर मात करता येतो. तर मित्रांनो, स्वामी समर्थांच्या या उपदेशाचे पालन केल्यास जीवन आनंदमय, शांत आणि यशस्वी होईल. श्री स्वामी समर्थ.